संतोष देशमुख प्रकरणात दबाव येऊ देणार नाही, असे मत खासदार सोनवणे यांनी माध्यमांसमोर बोलताना बीडमध्ये व्यक्त केले. आज शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान ते माध्यमांसमोर बोलत होते. संतोष देशमुख यांचे मारेकरी पकडले पाहिजेत, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. याच्यावर आम्ही ठाम आहोत, असे मत बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केले. तसेच त्या कटामध्ये जे जे सामील होते त्यांना सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यांच्यावरचा फोकस आम्ही शेवटपर्यंत ढळू देणार नाहीत. तसेच त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तसेच कोण काय करते याच्यावर आम्ही बोलणं योग्य नाही असं मला तरी वाटतं. तसेच याचा तपास आता बऱ्यापैकी चालू आहे. या प्रकरणात आम्ही कुठेही दबाव येऊ देणार नाहीत. तसेच शेवटपर्यंत लढू आणि मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय शेवटपर्यंत शंभर टक्के न्याय देऊ आणि त्यांना शंभर टक्के न्याय मिळणार म्हणजे मिळणार, असा दावा देखील बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केला आहे.
सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची साडेचार तास बैठक झाल्याचं समोर आलं. कसं पाहताय एकंदरीत? सुरुवातीपासून सुरेश धस अ, देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपासासाठी आक्रमक होते, आता एकदम भेटायला गेले, काय सांगा?
नाही, आता हा बीड जिल्हा आहे. आमचा फोकस कशावर आहे? संतोष देशमुख यांचे मारेकरी पकडले पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, त्या कटात जेवढे सामील होते त्यांना सर्वांवर शिक्षा झाली पाहिजे. याच्यावरचा फोकस आम्ही शेवटपर्यंत ढळू देणार नाहीत. बघा, ही घटना तीन वाजता किडनॅपिंग झालं, साडेसहा सव्वा सहा वाजता मर्डर झाला आणि सव्वा सात वाजता सात वाजून दहा मिनिटाला मी पहिली बाईट दिली. त्याच्यानंतर सगळ्या गाववाल्यांशी बोललो, सगळी चर्चा गावात पण सर्वांना केली. त्याच्यानंतर आमचं एकच फोकस आहे. भैया परत तिचे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेले की लगेच ती पण बोलले. म्हणजे आमचा एक फोकस आहे की संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांचे मारेकरी पकडले पाहिजेत, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आमचा फोकस दुसरीकडे कुठं जाणार नाही. आता कोण काय करतं याच्यावर काय आम्ही बोलणं योग्य योग्य म्हणजे मी बोलणं योग्य वाटत मला नाही आहे. कारण आमची जी एकच लाईन आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
राजकीय भेटीगाठीमुळे कुठेतरी तपास यंत्रणेवर दबाव येण्याची शक्यता वगैरे?
ते राजकीय जी काय राजकीय विषय असेल त्याच्यावर काही तपास येणार, ह्याचा तपास आता बऱ्यापैकी चालू आहे आणि आम्ही कुठेही याला कुठे दबाव येऊ देणार नाहीत, काय करणार. शेवटपर्यंत आम्ही लढू आणि शेवटपर्यंत यांना न्याय शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची अ, मोर्चेबांधणी सुरू आहे. आपण स्वतंत्र लढण्याचा काही निर्धार वगैरे आहे का?
नाही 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 आमचा पक्ष लेवलवर जो निर्णय होईल तो आम्हाला पक्ष लेवल ठरवणार आहे. आम्ही तिथे जिल्हा लेवलवर आम्ही काही ठरवणार नाही. पक्षाचा जो आदेश असेल त्याच्याप्रमाणे होईल.